बचत जर तुम्हाला करायची तर आम्ही म्हणतो की तुम्ही गार्बेज आणि लायबिलिटी तुम्ही अवॉइड करा. आता गार्बेज म्हणजे कचरा, आणि कचऱ्याचं डेफिनेशन आम्ही असं करतो की जी गोष्ट जगण्यासाठी गरजेची नाहीये किंवा जिचं पुनर्विक्री मूल्य अजिबात नाहीये किंवा असलं तर फार कमी आहे, अशी कुठलीही गोष्ट म्हणजे कचरा.
हां.
आपण घरामध्ये आहे ना फ्रेम वगैरे लावतो. आता फ्रेम वगैरे लावतो, ती फ्रेम नाही बघितली तर सकाळी डोळे उघडत नाही असा काही प्रॉब्लेम नाहीये, म्हणजे ती जगण्यासाठी गरजेची नाहीये.
नाही.
हा, तुमचं घर सजवायला गरजेची आहे.
करेक्ट. करेक्ट.
जर तिला विकायला काढले तर तिचं रिसेल व्हॅल्यू आहे का? नाही आहे. असलं तर फार कमी, तुमच्या पसंतीची फ्रेम कोणी घेणार नाही. किंवा आपण टीव्ही घेतो, टीव्ही इटसेल्फ कचरा, पण चला ठीक आहे आपण म्हणू की जगण्यासाठी गरजेचं आहे, पण त्याच्या बाजूला आर्टिफिशियल फ्लावर्स अशी स्टॅच्यूज वगैरे आपण ठेवतो, जगण्यासाठी गरजेचे का नाही?
हां. हां. नाही.
त्याचं रिसेल व्हॅल्यू आहे का तर नाही.
हां.
जगण्यासाठी चप्पल किंवा बूटची किती गरज आहे हो? एक किंवा दोन. आपल्याकडे किती असतात, बायकोचे किती, पोरांचे किती, म्हणजे काय जगण्यासाठी एवढ्या चपला बूटची गरज नाहीये, विकायला काढले तर आपल्या मापाचं आपल्या पसंतीचं कोणी घेत नाहीये. आता हा झाला कचरा. एका माणसाला जगायला ड्रेसची किती गरज आहे, ते चार पाच ड्रेस मोर देन इनफ आहे. आपल्याकडे पंचवीस तीस ड्रेस असतात. किंवा महिला तर वापरतात ड्रेस, मागतात साड्या, साड्या किती असतात कपाटात, एवढ्या साड्या नसतील तरी आपण जगू शकतो. किंवा त्या साड्या बघितल्या नाही तर अन्न पचन होत नाही असं काही विषय नाहीये.
बरोबर.
म्हणजे काय जगायला गरजेचं नाही, पुनर्विक्री मूल्य नाहीये.
शून्य.
सो कचऱ्यावरती प्रचंड खर्च होतो. तर पहिलं तर गार्बेजवरती होणारा जो खर्च आहे तो टाळला पाहिजे.
हां.
जी गोष्ट जगायला गरजेची नाही, जिचं पुनर्विक्री मूल्य नाही, असं नवीन कपलनी तरी खर्च सुरुवातीला करू नये.